Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
आज जो कार्यक्रम झाला आहे लाडक्या बहीण योजनेचा, त्या संदर्भात.
महिलांचा उत्साह बघून काय वाटतं तुम्हाला?
अ, खरं तर आज अ, नवरात्रीची पाचवी माळ आहे आणि आज ललिता पंचमीच्या दिवशी सांगोल्यामध्ये हजारो लाडक्या बहिणी आपले लाडके भाऊ एकनाथजी शिंदेसाहेब आणि माननीय आमदार शहाजीबापू पाटील साहेब यांना धन्यवाद देण्यासाठी जमलेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी खुश आहेत, कारण त्यांच्या लाडक्या भावांनी त्यांच्या खात्यावर ओवाळणी पाठवलेली आहे. काही सावत्र भावांच्या पोटात दुखतंय म्हणून तेही योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न करतायत, कोर्टात जातायत. पण मला सगळ्या लाडक्या बहिणींनी सांगितलंय, येणाऱ्या निवडणुकीत सावत्र भावांना धडा शिकवणार आहे आणि आपले लाडके भाऊ शहाजीभाऊ पाटलांना आमदार नाही तर पुढच्या वेळेस नामदार करण्यासाठी त्यांच्यासोबत उभे आहोत, असं सगळ्या महिलांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.